जैन मे मी आरिफ खान भारतीय वाहन खरीद विक्री संघटना राष्ट्रीय अध्यक्ष आज सोलापूरची जी कोर कमिटी आहे त्याच्यात थोडासा फेरबदल आपल्याला करावा लागला कारण त्यांची जे आपल्या संघटनेचे जे नॉर्म्स आहेत म्हणजे संघटनेचे नियम आहे आपण जर तीन वर्षानंतर आपण पद आपण बदलत असतो येणाऱ्या नवीन पिढीला येणाऱ्या नवीन जनरेशनला त्याच्या त्या पदाची संधी मिळावी आणि काम करण्याची संधी मिळावी ह्या हिशोबाने जे पहिले सिनियर आहेत त्यांना महाराष्ट्र लेवलला घेतलं जातं महाराष्ट्राचे देश लेवलला घेतले जातात तालुक्याचे जिल्हा लेवलला घेतले जातात तर त्यासाठी जाता। हे पदग्रहण करण्यासाठी आज आपण सगळ्या सर्वानुमते आपण आज मुजीबाई नदाफ नाना मोटार्स सोलापूर यांना सोलापूर जिल्हा अध्यक्ष म्हणून आपण आज त्यांना पसंती दिली आहे नियुक्त केलेलं आहे आणि रेवन्ना कलशेट्टी सोलापूर शहर उपाध्यक्ष म्हणून भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेची यांना नियुक्ती केलेली आहे या या सगळ्याच्या सर्वांमध्ये संमतीने तर ह्याचा आज हे जे निवड झालेली आहे ते इथल्या कोर कमिटीनुसार निवड सोलापूर जिल्हा कोर कमिटीनुसार निवड झालेली आहे ह्याच्यापुढं आपल्याला एक मेळावा आयोजित करणार आहोत ज्या त्यामध्ये ट्रेड सर्टिफिकेट आर सीचे काही मॅटर्स आहेत आणि आर सी जे आपल्याला हाताला मिळत नाही प्रशासन जेवढं आपल्याला पोलीस डिपार्टमेंट असो यात आर ओ असो जे आपल्याला त्रास देत आहेत त्या ट्रेड सेटलमेंटमुळं आणि भारतीय वाहन खरेदी विक्रीच्या संघटनेच्या ओळखपत्रामुळं फक्त भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेचे ओळखपत्र ज्याच्या ज्याच्याकडे असेल त्याची प्रॉब्लेम आपण जे जहांगीरबाई जा जा जहागीरबाई नदाब मुजीबाई नदाब रेवांना करश हे तुम्हाला सहकार्य करतील तुमच्या कुठल्याही प्रॉब्लेम नाही तर आपण एक नियोजन आता हे मीटिंग झालेली आहे आपण एक नियोजन मीटिंग आज झालेली आहे तारीख आपली मेळाव्याची आपण ठरवलेली आहे आता थोड्या दिवसात ती जाहीर करून वेळ ठिकाण आपण जाहीर करणार आहोत आणि जर कोणाला काय अडी अडचण असतील तर मुजीबाई नदाब ना नाना मोटार सोलापूर रेवना कलशेट्टी सोलापूर आणि जहांगीरबाई नदाब महाराष्ट्र उपाध्यक्ष साई मोटार सोलापूर यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता जय हिंद